सचिन तेंडुलकरची एक मुलाखत बघा, आचरेकर सरांची. एकच चापट कानामध्ये खाणं, शतकांचं शतक मारलं, ब्लास्टर ब्लास्टर झाले. भारतरत्न पुरस्कार देशाला द्यावा लागला. एवढी कीर्तिमानी मोठी केली. भारतरत्न हा पुरस्कार क्रीडा क्षेत्रात पूर्वी दिला जात नव्हता. काम मोठं केलं आणि भारतरत्न पुरस्कार दिला गेला. हरिभक्त परायण लालासाहेब साळुंके, तात्यासाहेब साळुंके यांच्या स्मरणार्थ संताजी धोंडीबा साळुंके यांच्याकडून त्यांच्यातर्फे कुस्ती लागते. आपल्या शुभास्ते कुस्ती लागते. आखाड्यामध्ये या. सन्माननीय संताजी साळुंके साहेब, आपण आखाड्यामध्ये या. आपके शुभ अवसर पर कुश्ती लगा दी जाती है. चलिए अंदर. पैलवान संताजी साळुंके, ज्या कुस्तीने मन दिलंय, मनगट दिलंय, बळ दिलंय, बुद्धी दिली, लढण्याची ताकद दिली, त्या कुस्तीला 11-11 हजार रुपयाचा आर्थिक पाठबळ देतात. आणि संत माणूस आहे, गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे संताजी साळुंकेंच्या, बरोबर आहे का? हा, सुंदर ते ध्यान. खंडोबांचे ते पटशिष्य आहे. संतांची संगती मनोमार्गी गती, अकळावा श्रीपती येणे पंथे. आणि अशी माणसं शिवाजी दादांच्या सानिध्यात आहेत. एकटा माणूस मोठा होत नाही दादा. अशी माणसं छत्रपती शिवरायांच्या पाठीशी होती, म्हणून छत्रपती शिवरायांनी अटके पार झेंडा फडकवला. 1200 रुपयाची 2 नंबर कुस्ती लागते. लावा. पैलवान माऊली कोरे कोल्हापूर आणि राकेश
पांडुरंग बाबा जाधव, आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
50 रुपयाची 7 नंबर कुस्ती लागते. पैलवान इंद्रजीत शेळके सांगली, पवार तालीम, स्वर्गीय माजी आमदार संभाजी भाऊ पवारांचा पट्टा आणि सीताराम कारभारी आटपाडी. इंटरनॅशनल पैलवान शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बर्वेंचा पट्टा आणि पांडुरंग सावंत, महाराष्ट्र चॅम्पियन प्रांजल सावंत आणि सोहम सावंतचे वडील पंचाची भूमिका
गणपती शिंदे
जत तालमीचे वक्ता.
या कुस्तीची स्पॉन्सरशिप आहे. गुंडादा, आपण मैदानामध्ये यायचं.
रुपनर पैलवान आले का? आलाय, ओके. एकच मिनिट, या तीन कुस्त्या मेजर साहेब होऊ द्या आणि ती कुस्ती एकच लावू आपण. पांडुरंग सावंत मेजर, भारताचे फौजी, यांच्या मनाला आनंद वाटून मला कॉमेंट्रीसाठी त्यांनी 100 रुपयाचा बक्षीस दिलेला. आखाड्यामध्ये पंचाची भूमिका साकारतात. मेजर साहेब, मी तुमचा मनापासून आभार आहे.
कौन जाने कब मौत का पैगाम आ जाए.
शिंदे यांच्यातर्फे त्यांचे सुपुत्र दिनेश मुरलीधर शिंदे यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे.
एक सरफराज शेख, अतिशय गरिबीतला पोरगा, आई वडील वडापावच्या गाडा चालवतात. हे सरफराज हात वरती. हर वक्त परा मुरलीधर चौगुले महाराजांनी एका मुस्लिम समाजाच्या पोराला दत्तक घेतलंय. आणि समोर दीपक भाऊ, किती नंबरची कुस्ती आहे ती? 1500 रुपयाची 4 नंबरची कुस्ती लागते. आणि पहिला सुदेश बागल कुर्डवाडी, हात वरती, कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा. असलम काजी पैलवान काय होते, ज्या असलम काजीला अखंड कुस्ती करिअर मध्ये रोज तालमीमध्ये प्रॅक्टिस दिली या गावच्या महान मल्लानं. नितीन खुर्द, सचिन खुर्द, दीपक शिंदे पैलवान, कांता जाधव पैलवान, सचिन धस पैलवान, संतोष मेहता. हे कालखंड होऊन गेला गंगावेचा अर्धच मिळात. तालमीमध्ये गेल्यानंतर कधी वाटणार नाही या तालमीचे एवढे मोठे पैलवान घडतात. कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है, नीयत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है. कुठेही तुम्ही म्हणजे माळावरती कष्ट करा. हिंद केसरी सुनील साळुंके खवासपुरामध्ये हिंद केसरी झाले, उपमहाराष्ट्र केसरी झाले. भारत सरकारला GR बदलावा लागला, DYSP केलं. काय भारत असतात आणि किमे केली एका टेलरनं कधी लंगोट लावलं आंघोळीपुरता सुद्धा, त्याच्या तोंडावर बोलतोय मी, आंघोळीपुरता सुद्धा लंगोट लावलं नाही माणसाला बेजत. पण सत्य बोलतोय. पण तरी सुनील साळुंके, सुनील चौगुले बापू म्हणले, पहिला राजू मुनवले, महेंद्र देवकाते, आसिफ शेख, किती पहिला अनिल कोळेकर, बळी माने, महेश शिंगारे, सुधाकर गुंडा, समाधान पाटील. सुनील चौगुले पहिल्यांदा घेतलं, पहिल्यांदा शेटफळचा पैलवान पंढरपूर तालुक्यातला. असे किती किती नावं घेतात, 700-800 पोरं पैलवान केली. म्हणून भगवंताला फळ द्यावं लागलं. मुलगा पैलवान झाला महाराष्ट्रातला सर्वात कवळा पैलवान. आता कोण आहे ओपन गटात? महाराष्ट्र केसरीच्या ओपन गटामध्ये फुलगावमध्ये माती विभागातला संदीप मोठ्याबरोबर लढलेला अंतिम मुकाबला त्या पैलवान विक्रम भोसल्याचा होता. आज नंबर 2 ला कुस्ती आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरेक वाटे देवा. काय करायचं 100 पोरून गावामोर? काय दादा, तुमच्या भावाचं नाव तुमच्या गावात आणून कौतुक करत नाही. बनाईला माझी त्या नवनाथ शेंडग्याबरोबर कुस्ती होती, त्यावेळेला नोटाचा हार या पैलवानच्या गळ्यात होता, मला माहिती आहे. दीपक शिंदे पैलवान, बरोबर आहे का? त्या बनाईच्या मैदानामध्ये नोटाचा हार असायचा. हातनूरचं मैदान गाजवलेलं मी बघितलंय, खासबागचं मैदान गाजवलेलं मी बघितलंय.
काय संदीप, 13 वर्ष कुस्ती कॉमिटीचा, 13 वर्ष कोल्हापूरला होतो, अखंड आयुष्य कुस्तीत गेले माझं. दीपक शिंदेच्या गावात आहे म्हणून त्यांचं कौतुक करत नाही. सोननच्या मैदानामध्ये बाबाचा आवडता पैलवान कोण तर दीपक शिंदे. करा की तुमच्या गावचा पैलवान टाळ्या सर्वांनी. तेव्हा ते गरीबाचं पोरगे गुंटा जमीन आहे, वडापाव चालवतात आई वडील हरिभक्त परायण दगडूदा चौगुले महाराज दत्त घेतले कोलक साहेब. कुणाच्या पोटी कोण जन्माला काय सांगता येत नाही. जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करे. एकच कुस्ती ठेवा दीपक भाऊ, एकच कुस्ती ठेवा. ही कुस्ती अतिशय चांगली आहे. 5 मिनिटाच्या वर कुस्तीचा निकाल जात नाही. मोजून 5 मिनिटं. स्पॉन्सर बोलवा सर.
पांडुरंग बाबा जाधव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीला.
पांडुरंग बाबा जाधव यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी दिली जाते. तालीम खंडे राजुरीचा विष्णू रुपनर, विश्वजित रुपनर खंडे राजुरी आणि समोर शुभम दुधाळ, राघू दुधाळचा चिरंजीव आटपाडीला सराव करतो. या गरीबाच्या पोराला दत्तक घेतले जयंत पाटलाने. शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटलांनी दत्तक घेतले. अतिशय गरिबीतला पोरगा. पोस्टरवरची कुस्ती आहे ही कुस्ती. ही कुस्ती स्पॉन्सर केलेली आहे. सुनील कोटगोड बरोबर कुस्ती होती. या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत स्वर्गीय कैलासवासी रखमाबाई अप्पासो शिंदे यांच्या स्मरणार्थ बाबू सेठ शिंदे, माऊली बिल अलाइनमेंट सांगोला, शरद कारंडे पैलवान कुठे खरा नाहीये. शरद समाधानी माणूस आहे हो. भारत वास्तवानी घडवलं त्यानं. अखिल भाई आलेले आहेत का? ही नम्रतेनं माणसं मोठी झाली. तो ज्यांनी घाम गाळला आहे तालमीत, त्या पैलवानच्या हातून मुंगी सुद्धा मरणार नाही. जो तालमीत 8-15 जातोय, मी कोल्हापूरला गेला होतो म्हणून गावात मिरवतोय. वडापच्या ड्रायव्हरला तर मार, समजवाल्याला तर मार, धोब्याला तर मार, भावाच्या तर मुंडक्यावर बस. किती बंधू प्रेम आहे. तिघे भाऊ इथं, शिवाजी दादा इथं, दीपक शिंदे, अनिल दादा, ब्रह्मा विष्णू महेश, हे बंधू प्रेम. महाभारत पाहिलं तुम्ही, भावाचं भावाला प्रेम नाही मिळालं तर काय झालंय? कौरवाच्या वंशात दिवा लावायला माणूस नाही आणि पांडवाचा 5 पांडवातला एक सुद्धा केसाला सुद्धा धक्का नाही. आणि चौथा भाऊ सिप्ला कंपनीमध्ये गोव्यामध्ये आहे. जावा कधी गोवा बघायला गेला तर तिथे शिंदे बंधू आहेत.
हा, बंधुप्रेम मिळालं तर काय होते? प्रभू रामचंद्राच्या वनवासाच्या काळामध्ये लक्ष्मण सोबत होता, पादुका सर्व राज्यकारभार चालवला, कैकेयीनं वनवासाला पाठवलं प्रभू रामचंद्राला.
हो संदीप भाऊ, हो संदीप, हो संदीप भाऊ, जाऊ दोघं.
सुरेश श्यामराव शिंदे शेठ यांच्या मनाला आनंद वाटला, माझ्या वक्तृत्वाचं कौतुक केलं. सुरेश श्यामराव शिंदे शेठ यांच्यातर्फे परत एकदा मला कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. शेठ, मी तुमचा मनापासून आभारी आहे. अशी अभ्यासू माणसं बसले तिथं, माझं कौतुक करतात. एवढं मोठं कोरोनाचं संकट आलं होतं, प्रत्येक माणूस पैशाचं महत्व विसरला होता. दीपक भाऊ, या कुस्त्या संपवा, या दोन संपवा, ती एकच कुस्ती ठेवा, मी सांगतो म्हणून ती एकच कुस्ती ठेवा, मोठी कुस्ती आहे, कारण ही कुस्ती आजच्या मैदानाचं आकर्षण आहे. हे कुस्त्या मेजर, त्या कुस्त्या थांबवा 2 मिनिट, मी सांगतो म्हणून. हो, एमगर असतात. ती कुस्ती अतिशय चांगली लागते महाराष्ट्रातली, महाराष्ट्रातली कुस्ती आहे ती चांगली. पैलवान रुपनर आणि जुदा कुस्ती बघा, थांबणे त्या रक्तातच नाही. 20 होते रुपनर खंडेराजुरीचा आणि पैलवान शुभम दुधा. खणखणीत कुस्ती होती. 100 रुपयाच्या जोडीपासून या दुधाला मी ओळखतो. पवार काका तर्फे परत एकदा मला 100 रुपयाचं बक्षीस आलंय. किती पवार काका या चेहऱ्यावर तेच बघा या वयात सुद्धा. मी पवार काकांचा आभारी आहे. पापण्या मिटूच नका आणि बाहेर बोलू नका. अरे आईस्क्रीम बोलू नका तिकडं. शबास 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 शबास. महाशिवरात्री निमित्तानं आयोजित शंभू महादेव यात्रा. एक कुस्ती दादा, एकच 5 मिनिटाच्या वर या कुस्तीचा निकाल जातच नाही. कुस्ती पहा, रुपनर आणि दुधा कुस्ती सुरू झाली की थांबतच नाहीत. बऱ्याच ठिकाणी मी बघितले या दोघाला. गाठ पडली ठका ठका वाळेखिंडीमध्ये. महान मल्ला महाराष्ट्रातले दिग्गज पैलवान दीपक शिंदे, पैलवान गंगावेस तालीम वाळेखिंडीचे सुपुत्र त्या पंचाच्या भूमिकेमध्ये. रुपनर दुधा, तुमचा मागील इतिहास पाहिला तर कुस्तीमध्ये फार गतिमंत असते. तुम्ही रिस्क घेऊन कुस्ती खेळताना दिसत नाही. आज भावाचं चॅनल आहे तुमच्या भात्यामध्ये. अंगभर डोळे आलेले आहेत, अंदाज घ्यायचं काम संपलंय. अटॅक पाहिजे, अटॅक, आक्रमकता असावी.
शबास. 10 पैलवान कपडे करून उभा आहे, तुमचीच कुस्ती एकट्याची का लावली आहे? इनाम 21,000 रुपये ठेवला आहे. 21,000 रुपये दिलेले आहेत. माळी हिल अलाइनमेंट शरद कारंडे पैलवाननी, मेजर हनुमंत माने यांनी ही कुस्ती जोडून दिलेली आहे. एक रुपया फुकट जाऊ दिला नाही. शबास. उजव्या पवित्र्यात दोन्ही पैलवान लढतात, चोख पवित्र्यामध्ये. आणि ओ हो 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 हो, हलक्या काळजाची माणसं आताच घर गाठा. शबास शबास. हट्यात धुबे मुलताने कलाजंगा पर्यंत चालतोय पटा. ओहो ओहो, रिस्क घेतल्याशिवाय कुस्ती होणारच नाही. उद्याच्या फळात कुठेतरी कुस्ती यावी वाटत असेल तर आजच चमत्कार करावा लागेल. उद्या सीझनला धूमधडाका करायचा असेल तर 15,000 20,000 रुपये वन साइड. शबास. मानसशास्त्र आणि सायकोलॉजी असलीच पाहिजे. अखंड भारतात सिकंदर शेखच नाव का होत आहे? गंगावीचाच पहिला हमालाचा पोरगा. आणि उद्या काय कुस्ती अजून घ्या. या कुस्तीचा निकाल लगेच लागतोय म्हणून प्रेक्षकाला आनंद व्हावा म्हणून ही कुस्ती ठेवली, पण आज शुभम त्या गतीने कुस्ती करत नाही. रुपनाचं थोडंसं घेतलेलं दिसतंय.
दीपक जाधव, दीपक जाधव आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे. व थांबा, कुस्ती पाहुण्यांच्या हस्ते लावायचे, लावा की पाहुण्याच्या हस्ते.
ही लागलेल्या कुस्त्या त्या अगोदरच्या लागलेल्या मी थांबवलेल्या,
दीपक इकडे आहे की.
थांबवलेल्या कुस्त्या होत्या ह्या लागलेल्या कुस्त्या आहेत ते भाऊसाहेब, ते लागलेल्या कुस्त्या आहेत, पुकारलेल्या कुस्त्या आहेत, लावून घ्या. शबास. अजून एकमेकाला धरून सुद्धा आणलेलं नाही तुम्ही, कुणी कुणाचा पट काढलेला नाही. या वेळापर्यंत महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये तुम्ही नकारात्मक कुस्ती करण्यानं प्रतिस्पर्ध्याला गुण जातो. 2016ला अभिजित खटके आणि पैलवान विजय चौधरी असा मुकाबला तुम्ही पाहिला सर्वांनी. दोन हातमध्ये नकारात्मक कुस्ती करण्याचे 2 गुण गेले आणि विजय चौधरी तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी झाले. भारत सरकार, महाराष्ट्र सरकारनं तत्कालीन GR काढला आणि विजय चौधरीला तीनदा महाराष्ट्र केसरी झाले म्हणून DYSP केलं.
2014, 15 आणि 16. नरसिंह यादव 11, 12 आणि 13 ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले. कॉमनवेल्थ गेम मधून राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक आणलं, त्यांनाही डीवायएसपी केलं. राहुल आवारे त्यांनीही राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक आणलं, त्यांनाही डीवायएसपी केलं. सुनील साळुंके हिंद केसरी झाले, उपमहाराष्ट्र केसरी झाले, PSI MPC ची परीक्षा देऊन झाले, पण हिंद केसरी झाले म्हणून भारत सरकारनं त्यांना विशेष कोट्यामधून डीवायएसपी केलं. जतला ते आज डीवायएसपी म्हणून आहे. ते भारत वस्तादांचे पट्टे. असे चार पैलवान या महाराष्ट्राचे डीवायएसपी आहे. हो, तो काला नाग आहे. भारत मुस्लिमचा पट्टा. संपलेल्या कुस्तीमध्ये खवासपूरचं खवाटपूर विजय झालेला आहे. रुपनर आणि युगा, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. हिम्मत असेल तर किंमत होत असते, नाहीतर कालचा पेपर आज कोण वाचत नाही. उद्या बुलेट गाडी माचूला या गटामध्ये तुम्ही जर उद्या तिथे येऊन लढला तर बुलेट गाडी 2.5 लाखाची मिळेल. शबास रुपनर पैलवान, शबास वाहेगुरु. दोन्ही साईडने कुस्ती झाली की लगेच कुस्तीला गतिमानता आली. प्रॅक्टिस वरती विश्वास असला पाहिजे. Practice makes man perfect. प्रॅक्टिसनं माणूस परिपूर्ण होतो. कारण पक्षाला माहित असते, फांदी मोडली मी दुसऱ्या झाडावर जाऊन बसू शकतो, माझ्या पंखावर माझा विश्वास आहे. सिद्धेश्वरजी टोणे साहेब, सोसायटीचे सचिव, पतपुरवठा करणारे व्यक्तिमत्व, यांच्यातर्फे माझ्या कॉमेंट्रीसाठी 100 रुपयाचं बक्षीस माझ्या आवाजाचं कौतुक करून आणि मार्ग्याच्या बाळूला 100 रुपयाचं बक्षीस आले. एक राऊंड स्पीड आणि नांगर काढून घेसा शुभारंभ दुधाळ नांगर काढून घेसा या डावावरती विजय झालेला. वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी इंटरनॅशनल पैलवान नामदेव बर्वेचा पट्टा. संदीप काशीद पैलवानचं त्याला मार्गदर्शन आहे. 100 रुपयाच्या जोडीपासून मी त्याला ओळखतो.
दीपक जाधव, आपण आखाड्यामध्ये यायचं, आपल्या शुभ हस्ते.
हो, गिस्सा डावावरती मारलं रुपणाला पैलवान दुधाळ आणि गुडघे टेकून कपाळ मात्याला लावला पायाला चरणाला संदीपच्या.
दीपक जाधव.
मी किती मोठा पैलवान उद्या, पण तुम्ही माझ्या पुढे एक मोठे आदर्श पैलवान होता हे सांगायचं आहे त्यांना. बोला, फोटो काढा. अँड्रॉइडचा जमाना आहे, प्रत्येकाकडे आता मोबाईल मध्ये कॅमेरा. चला, काय फेट्या आल्या प्रत्येक मैदानमध्ये आलेल्या पाहुण्याचं कौतुक फेटा बांधून होत आहे. महाराष्ट्रात एकमेव मैदान बघतोय मी, प्रत्येकाला फेटा बांधला जातोय. फेटा कोणाला बांधला जातो? शिवाय दादा, ज्याचं डोकं ठिकाण असतं त्याला. पाय कोणाच्या पडलं जातंय दादा? ज्यांचे पाय पवित्र असतात अशा माणसाच्या. प्रत्येकाला तुम्ही कौतुक करता. हनुमंत माने कम here,
Shivaji Shankar Shinde आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीला
welcome.
Shivaji Shankar Shinde.
चला, पंचाची भूमिका साकारायची फौजी. बोला, नंबर सांगा मेजर साहेब. 2000 रुपयाची एक नंबर कुस्ती लागते. हनुमंत फणमिसे सांगली हातवरती आणि पहिलवान रमेश खांडेकर जवळ 5000 रुपयाची एक नंबर, 1500ची 6 नंबर. पहिलवान माऊली क्षीरसागर आटपाडी गाव पंढरपूर आणि युवराज निंबाळकर बामणी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव भट यांचा एक पट्टा.
शिंगणाळीचे उपसरपंच चेअरमन आपण सर्वांनी आकारात यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे. शिंगणाळीचे ग्रामस्थ.
चला, सिंगनाईचे ग्रामस्थ आतमध्ये एक मिनिट. हे निंबाळकर.
विश्वजित उपरकर उपसरपंच शिंगणाळे, आप्पासाहेब उपरकर, भाऊसाहेब उपरकर, उत्तरेश्वर उपरकर. चला शुभ का.
चला, एक कुस्ती अतिशय चांगली आली परत एक. असतात 2000 रुपयाचे 3 नंबर नितीन ढवळे आटपाडी आणि ओमराज कोडक जवळा. खणखणीत कुस्ती, इनाम रुपये 2000. लहान गटामध्ये हा दोन्ही पाय निक्या घातलेला नितीन ढवळे गाजला. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. ढवळे आटपाडीचा नितीन आणि ओमराज कोडक जवळ्याचा अशी कुस्ती आहे. लहान गटामध्ये या ढवळ्याचं नाव झालं, पण जसं वजन वाढत गेलं तशी कुस्तीतली गतिमानता कमी होत गेली. लहान गटामध्ये जेवढी प्रसिद्धी मिळाली तेवढी मोठ्या जोडीमध्ये मिळताना दिसत नाही. पण समोर आज ओमराज कोडक आहे जवळ्याचा. बघू कुस्तीचा निर्णय काय होतो. आवडीच आहे का? लोगा आवडीचा, पण जवळ लिहिले इथं. शबास.
DSP Sunil Sawant.
Welcome.
रणवाद्याच्या निनादामध्ये भारत मातेच्या किती मुकुटातील एक हिरा, सह्याद्रीचा ढाण्यावाघ, या महाराष्ट्राच्या कुस्तीला पडलेलं सुंदर स्वप्न, हिंद केसरी डीवायएसपी उपमहाराष्ट्र केसरी सुनील बापू साळुंके, महाराष्ट्राच्या कुस्तीतला धगधगता तारा, महाराष्ट्राच्या कुस्तीचा अस्सल हिरा सुनील बापू साळुंके यांचं आगमन झालं. Welcome बापू. बापू, बराच वेळ झाला या व्यक्तिमत्वाची आतुरता लागली होती. जे कुस्ती क्षेत्रामध्ये आयडॉल, अखंड हिंदुस्थानला परिचित असणारा पैलवान आणि डीवायएसपी म्हणून महाराष्ट्राच्या कुस्तीला प्रेरणापीठ, हिंद केसरी डीवायएसपी उपमहाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राच्या कुस्तीचा आयडॉल पैलवान सुनील बापू साळुंके जत पोलीस स्टेशनला डीवायएसपी लाभलेले आहेत. पैलवान डीवायएसपी करा की टाळ्या. अरे कर करता हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. सदर कुटुंबात जन्म आला पण लक्ष्मी पुत्र, त्यांचे कष्ट पाहिले जीवनभर, कुस्ती करिअर मी पाहिलं, घामाचे पाट वाहिले, हात टेकले की 2-2 हजार 3-3 हजार जोर मारले आणि कष्टाच्या जीवावर देशातलं सर्वोच्च पद मिळवलं हिंद केसरी. आणि पोकळ किस्सा, पहिला किस्सा, नामदेव बर्रेचा पट्टा, ढवळे पैलवान. उडी महाराज बंद केलेला, मागे एक उडी करा घेता हो. काय काय जणांना अजून एका तासांनी रस्त्याने चालता येत नाही स्टिंग पेल्यावर. मी काय नंबरवर म्हणत नाही. ढवळे येतो ढवळे. बोला, पाहुणे घेताय का? पाहुणे कोण?
शिंगणाळीचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आप्पासाहेब उपरकर, भाऊसाहेब उपरकर, आपण सर्वजण मैदानामध्ये यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे.
भास्कर उबाळे यांच्याही मनाला आनंद वाटून भास्कर उबाळे साहेबांनी मला 100 रुपयाचा बक्षीस दिलेला आणि शबासकीची थाप माझ्या पाठी टाकलेली. मी भास्कर उबाळे साहेबांचा मनापासून आभारी आहे. माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग केलेली आहे. धन्यवाद. कुस्ती लागते मान्यवर पाहुणे 3000 रुपयाची 5 नंबरची कुस्ती लागते. इनाम रुपये 3000. किरण देवकाते सावे आणि पैलवान गोरख रोहित शेंडगे कुंभारे, शेंडगे सरांचा एक पट्टा आणि भारत देवकोतेचा चिरंजीव आणि पट्टा. आखाड्यामध्ये बापूंचं आगमन झालं. गुरु शिष्याची जोडी मी वारंवार आल्यापासून बोलत होतो. भारत आणि हिंद केसरी DSP Sunil Salunke ही गुरु शिष्याची जोडी. असा सद्गुरू आणि असा शिष्य महाराष्ट्रात होणे नाही. शबास, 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 शबास. जर पंचायत समितीचे उपाध्यक्ष इथं महाराष्ट्र केसरी मालिकेचे गुरु भारत भोसले असतात. कुस्ती लागले. कुंभारी कृष्णा सांडगेकरांचा पट्टा. खुदा आसमां से जन जमी पर देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. हा भगवंतानं प्रसिद्धीच्या वेळामध्ये घडवलेला पैलवान हिंद केसरी सुनील बापू साळुंके DYSP. नम्र माणूस म्हणून देव एवढं मोठं करतो, उगच करत नाही. गणेश गाडे, गाव निमगाव, तालुका करमाळा आणि सराव करतो मामलीला.
शिंदे.
हिंद केसरी DYSP Sunil बापू साळुंकेंचा पट्टा आणि संतोष कोळी जुरोनी.
समाधान कदम, सचिन शिंदे.
हरिभक्त परायण दगडूदादा चौगुले महाराजांचा पट्टा आणि भारताचे स्टार पैलवान सुनील बापू साळुंकेंचा पट्टा. गणेश गाडे, सत्यवान गाडे, परमेश्वर गाडे ही भावंड खवसपूरमध्ये सुनील बापूंची ही लहान लहान सवंगडी. कधी अहंकार शिवला नाही जवळ. शबास, एकेरी पटाला उचलेला आहे. गणेश गाडे दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे. सांगलीचा भोसले रामशाहीचा पोरगा
स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
तिथं संदीप मोठे सारखा पैलवान तयार केला. नाव काय बाजूला? संतोष हिरकर विजय झाला. चांगल्या चांगल्या मात केली. बोला मेजर साहेब.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी.
लागते अमित गोरे सांगली, हे पाटील रे तू आणि विराज गेले किरबिसरी.
श्री स्वामी समर्थ जय.
बापू आले आणि मैदान गच्च गच्च भरल्यासारखं वाटायला लागलं. इथं दीपक शिंदे पैलवान आहेत, त्यांना माहिती आहे, ते सिनियर पैलवान बापूंना. पण अशा
तुमचं लाईव्ह बघा, नाव काय?
अरे बोलू रे, बोलू. RBN News Marathi, RBN News Marathi.